एक शेवटची गोष्ट आहे जी फार कॉन्ट्रोवर्शियल होऊ नये म्हणून मी जास्त बोलत नाही, पण समाज एक संध राहून जे समाजाने एकमेकाशी ट्रान्झॅक्ट केलं पाहिजे ते थांबलेलं आहे खेड्यात. नाही करत लोक ट्रान्झॅक्ट. इतकी फाटाफूट आणि इतका गोंधळ आहे की मी जेव्हा सांगायला गेलो की असं असं करा, तसं तसं करा, कोणीतरी मला म्हणलं यूट्यूब चॅनल करा, मग मला तिथल्या एका खेड्यातल्या सुज्ञ माणसानं सांगितलं, साहेब यूट्यूब फ्युट्यूब करू नका. म्हणलं का? तुम्ही सांगताल असं करा आणि त्याच्यानंतर त्याच्यात ते करतील चुका आणि म्हणतील यार साहेबाच्या नादी लागलो मग वाटोळ झालं. म्हणजे अशी सगळीकडे परिस्थिती आहे. मला असं वाटतं की आपला जो ग्रामीण समाज आहे हा बऱ्यापैकी डिसइंटिग्रेशनच्या मोडवर आलेला आहे. कधी कधी आपला वेश बदलून किंवा आपल्याला ओळखत नाही असं जाऊन बस स्टँडवर बसा आणि ऑब्झर्व करा दोन तीन तास काय चाललंय यांचं. म्हणजे मी अशी माणसं बघितलेली आहेत की एका जागेवर अडीच अडीच तास बसून आहेत. काही जणांना मी जाऊन विचारलं काय करायला, कशामुळे बसलं, काही नाही असं शेत तिथं नाही ना म्हणे. म्हणलं मग इथं काय करायला, काय नाही. मग शेतात जात नाही का? का जात नाही? उठून निघून जायचं. म्हणजे फार अवघड प्रश्न विचारायला बाबा हा. I hope I have not confused you. पण सोल्युशन्स सोपे नाही. सोल्युशन्स मेंटॅलिटी चेंजकडे, मेंटॅलिटी चेंज करणं खूप अवघड आहे. म्हणजे पुन्हा मी देतो की जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी हरलेल्या मेंटॅलिटीला बदलून एवढा मोठा पराक्रम केला आणि मुघल सत्तेची दानादान उडवली, तिथं तर जीव जात होता, रक्त सांडत होतं, सर्वस्वाचं हरण व्हायची शक्यता होती. इथं तसं काही नाही आहे, पण त्याच्यावर आपण काम केलं पाहिजे मला असं वाटतं. ते जर आपण केलं नाही, प्रॉपर नॉलेज जर त्यांच्यापर्यंत गेलं नाही, त्यांची नॉलेज सिकिंग ॲबिलिटी, समजा तुम्ही नॉलेज द्यायला तर त्यांची नॉलेज सिकिंग ॲबिलिटीज नसली, त्यांना माहितीच करून घ्यायचं नसलं, तुम्ही काय करणार? काही काही जुने लोक मला येऊन बोलतात, मी जेव्हा शेणखत पांगू लागलो तर मला मी असं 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 टाकू लागलो, मग ते शेतकरी सत्तर ऐंशी वर्षाचा माणूस आला, ते म्हणला साहेब असं नसते टाकायचं म्हणे ते. मग त्यानं मला घेऊन सांगितलं. पण हे एकच नॉलेज मला पास ऑन झालं. नो बडी टोल्ड मी की how to do the farming. लोक बोलायलाच तयार नाहीत एकमेकाशी, नुसत्या मक्खासारखे बघतात की तुम्ही मिस्टेक कमिट करत असाल कमिट करू दे. मी म्हणजे जेवढा मी डिस्टर्ब गव्हर्नमेंटमध्ये असताना असायचो त्याच्या दहापट डिस्टर्ब मी आता हे बघून आहे. तरुण पोरं आहेत, काम करायची इच्छा नाही, विचारतात फवारणी करायची तर कोणचं औषध आहे आणि मग किती पंप टाकावं लागतं आणि मग पंप कोणचा आहे, त्यांना फक्त सांगा तुम्ही हाताने हलवायचा पंप आहे, जमत नाही म्हणतात.
कसं काय करायचं? एक दिवशी मी एक रोजदार आला आणि कांद्यावर फवारणी होती, त्यांना दोन पंप फवारणी केली. तर मी म्हणलं का रे पूर्ण कांदा झाला नाही का? एवढं सोपं आहे का साहेब? ते का ऑफिस आहे का तुमचं? ते दोन कांदे दोन पंप म्हणजे असं झालं. मलाही माहीत नव्हतं. मग भुईमुगावर फवारणी करायची होती तर मी फवारणी पंप घेतला. सकाळी नऊ पासून संध्याकाळी सहा पर्यंत मी सत्तावीस पंप फवारले. किती? सत्तावीस. माझा एक बेस्ट क्वालिटी गडी आहे, त्यांना बावीस फवारले. ठीक आहे, मी दोन ते तीन त्यांना रेस्ट घेतली, मी घेतली नाही. मग मला कळालं की हा किती आळशी माणूस आहे की हा दोन पंप फवारून दिवस काढतो. कसं येणार? चारशे रुपये जाणार, पाचशे रुपये जाणार, आणि कसं काम कसं बरं येणार शेतकरी? चांगला गडी मिळणे, तुम्ही खेड्यानं जा आणि चांगला गडी पाहिजे म्हणा, हे दुर्मिळ प्रकरण झालेलं आहे. चांगला माणूस दुर्मिळ प्रकरण आहे. ते काय कांद्याचं बी फेकायचं तर चार पाच गावात एखादाच एक्सपर्ट असतो. असं काय एक्सपर्ट आहे त्याच्यात? People have stopped working. शेतीचा कंटाळा आलेली माणसं नको म्हणतात. आणि मग प्रश्न कसे सुटणार? आपलं काम आहे की तिथं त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर करून देणे. ज्यांना पर्याय नाही अशीच लोक जर शेतीवर राहिले तर उद्या शेतीचे दानादान उडायला वेळ लागणार नाही. आत्महत्या होतील, त्याला पर्याय नाही. आत्महत्येसाठी त्यांचं जे म्हणजे आलेलं पीक जेव्हा जळतं तेव्हा काय वाटतं ते मला माहिती आहे. आलेला ऊस जेव्हा विजेच्या ताराच्या स्पर्शाने पेटतो तेव्हा काय जीव जळतो हे त्या त्यालाच माहिती. म्हणजे तोच काय, मी जरी असेल तर मी पण काहीतरी करून घेईल. इतकं भयानक प्रकरण आहे. वास्तव फारच वाईट आहे तिथे. मी सोल्युशन द्यायला आलो नाही, मी फक्त तुम्हाला जाणीव द्यायला आलो. मला माझ्या डोक्यात सोल्युशन आहे, पण मी एवढा मोठा माणूस नाही आहे की मी काही कोणाला सुचवावं वगैरे. आपण मोठे लोक आहात, आपण थोडा विचार करा आणि सामाजिक संघटनेसारखं जर तुम्ही शेतकऱ्यात गेलात, तुमचे पॉलिटिकल अंगरखे बाजूला ठेवून, तर काहीतरी होईल. आणि ते करायचं असेल आणि तुम्हाला जर शेतकऱ्यांना काही बोलायचं असेल तर तुम्ही आधी शेतात राबून बघा, एकदा आऊत धरून बघा, एकदा ते सरळ आऊत बरोबर एक फुटातून चालवायचा प्रयत्न करा, ते किती अवघड आहे बघा. मला जाणवलेलं आहे, मला आधी वाटायचं काही नाही ते आऊत मारायला म्हणून, ते फार अवघड आहे. खोदून बघा, पाणी साचले शेतात आणि फक्त एक आठ फुटाची नाली खोदून बघा, आणि दुसऱ्या दिवशी काय काय तुम्हाला अनेक मसलची जाणीव होईल की आपल्याला बरेच मसल्स आहेत, इतके मसल दुखायला चालू करतात. तर हा डिफिकल्ट प्रोफेशन आहे. मला माहीत नाही मी तुमच्या अपेक्षे तुम्हाला जे सब्जेक्ट अपेक्षित होता तसं बोललो का कसं बोललो, पण मी स्वतः खूप वरीड आहे, व्यथित पण आहे. पण मला असं वाटतं की टिचून खचून काम करणारा शेतकरी अजूनही यशस्वी होऊ शकतो, त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे.
काही प्रश्न आहेत राजूंचे पण आणि इतरांचे पण.
हा घ्या.
काही विचारायचं असेल तर विचारू शकतो.
तर आपण एवढं हे सगळं सांगितलं, तर याच्यामध्ये असा एक प्रश्न होता की आपण प्रशासनात राहून जास्त बदल अपेक्षित किंवा समाजापर्यंत पोहोचला असतात का? तर निवृत्तीचा एवढा टोकाचा निर्णय का? आणि आपण म्हणाला की प्रशासन म्हणून तर आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातो, आम्ही महाराजांसोबत इतर राज्यांमध्ये ज्यावेळेस गेलो त्यावेळेस त्या भागांमधलं आत्महत्येचं प्रमाण वीज हे ट्वेंटी फोर बाय सेवन त्या तिथल्या शेतकऱ्याला मिळणे म्हणून कमी प्रमाणात होतं. तर या दोन प्रश्नांची उत्तर जिल्ह्याचे
मी तुम्हाला सांगतो, मी बीड कलेक्टर होतो. सर्वात चांगला बीडची जागा जी आहे गेवराई, माजलगाव वगैरे वगैरे हा जो पट्टा आहे हा एकदम सुपीक पट्टा आहे, काळीची जमीन आहे. आष्टी, पाटोदा वगैरे वगैरे एकदम मुरमाड माती, काही फारसं उगवत नाही वगैरे वगैरे, म्हणजे शेतीच्या दृष्टीने अयोग्य पट्टा आहे. तिकडे इरिगेशन नाही, इकडे इरिगेशन आहे जायकवाडीच्या कॅनॉल वगैरे. सर्वात जास्त आत्महत्या ह्या गेवराई, माजलगाव इथं या परळी वगैरे या पट्ट्यात, जिथं सर्वात चांगली जमीन आहे, जिथं सर्वात चांगलं इरिगेशन. जिथं नाही आहे तिथं आत्महत्या नाहीत. रिझन सिंपल आहे, रिझन सिंपल आहे की हा जो भ्रम मी पहिलेच तोडायचा प्रयत्न केला की प्रशासन हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतं किंवा गव्हर्नमेंट प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतं, हे आपण मनातून काढलं. आष्टीमध्ये मी जेव्हा दोन हजार बाराला दुष्काळ होता, जेव्हा मी तिथे कलेक्टर म्हणून होतो, भयान परिस्थिती होती. पण मी बघितलं की ज्या माणसाकडे एक एकर शेती नाही त्याच्याकडे पन्नास पन्नास जनावर होते. कुठून करतो तू हे? डोंगरावर चारतो, धुऱ्यानं चारतो. हा माणसाच्या टेनॅसिटीचा सवाल आहे. आता राहिला दुसरा प्रश्न की प्रशासनात राहून प्रश्न सुटतात का? मी सदतीस वर्ष प्रशासनात राहिलेलो आहे. मी बाहेर गेलो तर मला असं वाटलं की मी फार काही कंट्रीब्युट करू शकणार नाही, कारण मला जे करायचं होतं ते मी बरंचसं केलं होतं आणि मला वाटलं की ठीक आहे, मी शेती करून बघतो की काय होईल ते. प्रशासनात राहून प्रश्न सुटतात हे पण डोक्यातून काढून टाका. काय करणार आहे तुम्ही? समजा तुम्ही प्रशासन, मी मी डिव्हिजनल कमिशनर होतो, मी अनेक कंपन्यांवर रेड केल्या आणि त्यांचे बोगस खतं वगैरे पकडले आणि त्याचे केस झाल्या वगैरे वगैरे, ते पुढचा भाग वेगळा. त्याच्या पुढे मी काय करणार आहे? माझ्या ज्या योजना आहेत कृषी विभागाच्या, कृषी आयुक्त आहेत, खूप कॉम्पिटंट ऑफिसर्स आलेले आहेत, मिनिस्टर्स आलेले आहेत, त्या योजना ज्या आहेत त्या योजनांचे लिमिटेशन्स आहेत, त्या योजनांचे लिमिटेशन आहेत. मी जर शेतकरी आहे आणि मला आता फवारणीला काही पैसे कमी पडलेले आहेत तर माझ्यासाठी ती तेवढी टेलरमेड योजना नाहीये. मला तुम्ही ट्रॅक्टर देताल सबसिडीवर, मला तुम्ही पॉवर टिलर देताल, मला तुम्ही ड्रीप देताल, पण माझ्या नीड्स दरवेळेस बदलत चाललेल्या आहेत. आणि प्रशासनात राहिल्यानंतर जर हा प्रश्न सुटला असता तर माझ्यापेक्षा फार कॉम्पिटंट, फार हुशार अनेक माणसं इथं होऊन गेलेली आहेत. प्रश्न नाही सुटले.
आणि आत्महत्या होत नाही हे तिथल्या लोकांची प्रवृत्तीवर असतं. आता तुम्ही जर काळ्या मातीत जर शेती करायला सुरुवात केली, तुम्ही या एकदा त्या भागात, मराठवाड्यात आणि काही भागात शेती करून बघा, तुम्हाला सुद्धा काही दिवसांनी विचार भोंगा व्हायला सुरुवात होतील. याचं कारण असं आहे की तो बिझनेस एवढा टफ झालेला आहे आणि प्रशासन एका मर्यादेपर्यंत काम करणार. आता समजा समजा तुमच्यापैकी बरेच लोक ओबेस आहेत की ज्यांना पोट सुटलेलं आहे आणि ज्यांचे कोलेस्ट्रॉल वाढलेले आहेत, ज्यांना हार्ट अटॅक येऊ शकतो अशी परिस्थिती आहे. काय करणार आहे प्रशासन? तुम्हाला सांगाल बाबा उपाळा, तेल खाऊ नका, तूप खाऊ नका. पुढे काय करणार आहे? फाईट तर तुमची आहे, व्यायाम तुम्हाला करावा लागेल, कंट्रोल तुम्हाला करावं लागेल. म्हणून एक मला एकानं उदाहरण दिलं. तर आता आगरकर नावाचा फास्ट बॉलर होता. आगरकरला जर फास्ट बॉलिंग करायची असेल तर काय करावं लागेल सांगा ना? हा, फिटनेस ठेवावं लागेल आणि त्याला बाउंड्री पासून पळावं लागेल त्याच्या रनमार्क पासून. आता आगरकरनं जर दुसरा माणूस लावला आणि आगरकर बॉलर पाशी उभा राहिला, अंपायर पाशी, आणि माणूस तू पळ आणि तू इथपर्यंत ये मग मी बॉल टाकतो, तर जमते का? मला एकाने सांगितलं, हे माझी स्टोरी नाहीये, हे तसं प्रकरण आहे. तर त्यामुळं प्रशासनात राहून हे प्रश्न सुटतात असं काही नाही. मी नोकरी सोडायचं कारण हे माझं पर्सनल रिझन होतं. माझे आई वडील खूप आजारी होते आणि मला असं वाटत होतं की मी कायम दूर राहून मी त्यांच्या प्रती माझ्या जे जबाबदाऱ्या आहेत ते नीट, मी एकच मुलगा होतो आणि मग फोनवर कशी आहे ग तुझी तब्येत, काळजी घे, हे जे ड्रामा होता हा काही फार दिवस करायची माझी इच्छा नव्हती, म्हणून मी नोकरी सोडलेली आहे.
पण सर, आपण अं, ह्याच्यात अं, प्रशासनात राहून आपण न्याय दिला असता शेतकऱ्यांना.
मला तेच तुम्हाला सांगायचं, शेतकऱ्यांना नाही शेतकरीच देऊ शकतो. तुम्ही हे तुम्ही सांगा, तुम्ही नाही आम्ही नाही कोण नाही करू शकत. तो स्वतःच एवढा खंबीर आहे, फक्त आपण त्यांना पॅरलाइज बनवण्याचे उपद्व्याप केले नाही पाहिजे.
Sir, twenty four by seven लाईटचा जो प्रकार आहे की रात्री लोड शेडिंग आणि हे तर इतर राज्यांनी दिलेले आहे, तर आपल्याकडे लाईट जर पूर्ण वेळ राहिली तर फरक पडेल का?
नाही, माझी विनंती आहे की तुम्ही थोडी एक माहिती घ्या की एम एस सी बीची जी अवस्था झालेली आहे आणि त्यासाठी ऑफिसर्स आणि गव्हर्नमेंट किती स्ट्रगल करतायत, त्याचे स्ट्रगल किती आहे बघा. इन्व्हेस्टमेंट फार हेवी करावं लागणार आहे आणि त्याच्याबरोबर आपल्याला मग शेतकऱ्यांना हे पण सांगावं लागणार आहे की बिलं रेग्युलर भरा, लाईट नाही म्हणून बिलं भरायचे नाही, बिलं नाही पण लाईट नाही. पण मी तुम्हाला सांगतो की मी एम एस सी बीच्या बाबतीत मी सांगतो की ठीक आहे, ते आठ तास लाईट देतात, दहा तास लाईट देतात, पण ते लाईट देतात. इन्फ्रास्ट्रक्चर पडलं, पोल पडले तर ते ठीक आहे, ते नैसर्गिक आपत्ती येईल, परंतु लाईट नाही येत असं मला आढळलं नाही. पण मी माझ्या शेतकऱ्यांना सांगतो की डीपीवरच्या लोकांची यादी केली, मी म्हणलं बिले किती भरलेले आहेत, सी, हा देश काय फक्त सरकारच्या किंवा इंटेलेक्च्युअल क्लासच्या किंवा मीडियाच्या किंवा यांच्या नाही आहे. हा पंच्याण्णव टक्के वर्ग आहे, आपण पाच टक्के आहे. आपण पाच टक्के, पंच्याण्णव टक्के लोक खाली आहेत. हा त्यांचा पण देश आहे, त्यांना सुद्धा जबाबदाऱ्या घ्याव्या लागतील. जसं आपण म्हणतो शहरात की बाबा तुम्ही थुंकू नका, this is your country, you have to take care of it. उद्या जर पोल पडत असेल आणि पडू द्या, आपल्याला काय करायचं असं जर आम्ही परिस्थिती करत असेल तर असं नाही जमणार. मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो, कुठल्याही कितीही क्वालिटी गव्हर्नमेंटनी देश बदलत नसतो. देश बदलतो लोकांनी ठरवल्यावर. सेकंड वर्ल्ड वॉरमध्ये रशिया जिंकला तो रशियन लोकांमुळे जिंकलेला, स्टालिनमुळे नाही जिंकलेला. जेव्हा प्रत्येक रशियनांनी ठरवलं की आता फाईट करायची, असं म्हणतात की every Russian was a soldier, every man and woman were a soldier. असं केलं तर होतं. आपण काय केलं, आपण एक म्हणजे तुम्ही जो आता खूप चालणारा शब्द आहे सध्या नॅरेटिव्ह, तर नॅरेटिव्ह काय बिल्ड केलेलं आहे की सगळ्या प्रश्नाच्या कुंज्या सरकारकडे आहेत. Absolutely not. या कुंज्या आपल्या लोकात आहेत. आपण पब्लिक बिल्ड नाही करू शकलो. मी जे म्हणलं ना, माणसं नाही आपण तयार करू शकलो. महाराजांनी काय केलं, माणसं तयार केली. माणसं तयार केली म्हणून झाली. साधी पोरं होती, पण त्यांच्यातून मोठमोठे सेनापती झाले, लढवय्ये झाले. आपल्याला माणसं तयार करा, आपण माणसं तयार करण्याकडे लक्ष देत नाही. काही झालं, आत्महत्या झाली, सरकारने बघावं, यानं झालं, लाईट नाही, कारण देतो. आणि समजा जेव्हा आठ तास लाईट असते तेव्हा तुम्ही काय केलेलं आहे? तुमच्या शेतात तणकट झालं तेव्हा तुम्ही काय केलेलं आहे? काही काही शेतकरी इतके टिचून शेती करतात, म्हणजे हा शब्द लक्षात घ्या, टिचून करणे हाच एक धंदा आहे. हा सोपा धंदा नाही. हा असा लिजरली गेले आणि मग फोटो काढले, दोन चार सेल्फी काढल्या आणि निघाले, असला धंदा नाही आहे हा. एकदम खचून काम. मी सांगतो, when I joined farming I was sixty one K G, now I am fifty two point seven K G. माझं वेळ.
नाही.
दुसरा एक प्रश्न होता सर.
नाही, मराठी बोलतात एक मिनिट.
नाही, पहिल्यांदा सर आपण कुठल्याही पॉलिटिकल प्लॅटफॉर्मवर जात नाही तरी आपण स्वराज्य स्वराज्य संघटनेच्या प्लॅटफॉर्मवर आला, याबद्दल स्वराज्याचा प्रमुख म्हणून मी आपला मनापासून आभार व्यक्त करतो. आणि खरं म्हणजे मी काही प्रश्न विचारणार नाही आहे, पण मला माझी स्वतःचीच जाणीव झालेली आहे की आत्मचिंतन सुद्धा मला करणं गरजेचं आहे की ज्यावेळी आपण आपला बायोडेटा लिहितो किंवा आपलं प्रोफाईल लिहितो किंवा कुठेतरी तुमचं ऑक्युपेशन विचारलं जातं, तर आम्ही आमचं ऑक्युपेशन, माझं ऑक्युपेशन तुम्ही लिहितो ॲग्रिकल्चर. आता ॲग्रिकल्चर लिहिलं पण हात माझा जर बघितला तो फार सॉफ्ट आहे. मी खऱ्या अर्थाने शेतकरी आहे की नाही पहिला प्रश्न मलाच हा लागू होतो. आणि म्हणून सगळ्यांना सुद्धा सांगायचं या या हॉलमध्ये बसलेत की मी सुद्धा लवकर रिटायर झाल्यावर, तर लवकर मला माहीत नाही केव्हा, पण तुमच्यासारखं एक वर्ष तर कमीत कमी एक वर्ष तर शेती करावं असं माझ्या मनात आहे.
पण माझ्याकडं सर आमची फार इच्छा होती की आपण एकदा इथं आम्हाला येऊन प्रबोधन करावं आणि ते आपण आलात याबद्दल आम्ही मनापासून खुश आहोत. पण आम आमची भूक फार मोठी आहे आता आणि ती भूक अशी आहे की मी आता परवाच एक चार दिवसाच्या अगोदर एक अमेरिकेला गेलो होतो, कॅलिफोर्निया कोस्टला होतो, वेस्ट कोस्टला होतो, मागच्या वर्षी ईस्ट कोस्टला गेलो होतो. आणि कॅलिफोर्निया कोस्ट हा कॅलिफोर्निया हा सगळा म्हणजे जे रा राज्य आहे पूर्ण बऱ्यापैकी सगळं वाळवंटाचंच आहे आणि तरीही तिथं लोक हजारो हजारो एकर जमीन तिथं शेती करतात. आणि त्यातनं मला एक त्यातनं दिसून आलं की त्यांची एक एक त्याच्या मागे एक शिस्त आहे, डिसिप्लिन आहे, ऑर्गनाइज्डपणा आहे. ठीक आहे, ते आपल्या पुढं असतील ते अनेक वर्ष, तो एक भाग आहे. पण त्याच्यातून सुद्धा लेबर नसताना सुद्धा मेक्सिकोमधून लेबर आणतात ते, पण लेबर नसताना सुद्धा त्यांच्यात ऑर्गनाइज्डपणा आहे, त्यांच्यात शिस्त शिस्तबद्ध आहे सगळं. या सगळ्या गोष्टी मला बघायला फार बऱ्या वाटल्या, छान वाटल्या. पण हे मग आपल्या भारतात का होऊ शकत नाही हा माझ्या डोळ्यासमोर नेहमी प्रश्न आला. पण त्याचं उत्तर मला आज मिळालं आपल्या भाषणातून, आपल्या प्रबोधनातून. ते म्हणजे आपली मानसिकता हे बदलणं गरजेचं आहे, आपलं शिस्त पाहिजे, कष्ट करायला पाहिजे, हार्डवर्क करणं गरजेचं आहे. पण हे सगळ्या गोष्टी सगळे चांगल्या आहेत म्हणजे आपल्या भाषणात, पण हे कुठेतरी लिखित स्वरूपात सर यायला पाहिजे. आणि आमची अपेक्षा ही आहे की आपलं एक पुस्तक ह्याच्यावर यायला पाहिजे की एक अधिकारी ठीक आहे, जसं आज धनंजयनी सांगितलं आपण का का रिटायरमेंट घेतली, का सोडलं आपण, हा एक भाग आहे. पण आपण स्वतः मानसिकता जर आपण कसं बदलू शक बदलू शकू आणि शेतकऱ्यांनी कशी मानसिकता बदलली पाहिजे आणि आपण कसं पुढे जायला पाहिजे जेणेकरून आपण सुद्धा बाहेरच्या परदेशातल्या लोकांसारखं ऑर्गनाइज, डिसिप्लिन, मग इन्फ्रास्ट्रक्चर असेल, मेकॅनायझेशन असेल, हे कुठेतरी आपण सर एक दिवसातला एक तासभर वेळ काढून हे पुस्तक लिहायला सुरुवात करावं अशी स्वराज्याच्या वतीनं आपल्याला मी विनंती करतो आणि थांबतो.
सर, माझे एक दोन प्रश्न आहेत की मी पण दोन वयाच्या बावीसव्या वर्षापर्यंत शेती करत होतो. त्याच्यानंतर मी पुण्यात शिफ्ट झालो. मी बीडचाच आहे प्रॉपर. मला जाणवलं की अन्न सुरक्षा कायदा आल्यापासनं दहा रुपयामध्ये दहा किलो म्हणजे दोन रुपये किलो आणि तीन रुपये किलोनी रेशन मिळतं. तेव्हापासनं शेर शेतकऱ्यांची प्रचंड अडचण निर्माण झाली, कारण शेतमजूर हा मिळत नाही. म्हणजे एक मजूर माणसाला दहा रुपयात त्याला महिन्याचं रेशन भेटतं, तेल तीस रुपये किलोनी म्हणजे शंभर दोनशे रुपयामध्ये त्याच्या महिन्याचं रेशन मिळतं त्याला. आणि हे लोक जे शेतीवरती पहिले मजूर म्हणून यायचे ते लोक आज शेतकऱ्यांना मिळत नाही.
तर शेतकरी कष्ट करून जे धान्य पिकवतो आणि सरकार हे जर दहा रुपयात ते एका व्यक्तीला देत असेल, एका कुटुंबात चार व्यक्ती म्हणजे चाळीस किलो धान्य त्या व्यक्तीला मिळतं त्या कुटुंबाला. आणि मग तिथून जी शेतकऱ्यांचा वनवास सुरू झालेला आहे मजुरीचा, तर ह्याच्यावरती एक आपण प्रशासनात होतात, रिटायर प्रशासनातली जी फोर्स असेल हे लोक एकत्र येऊन शेतकऱ्याच्या कामावरती त्यांनी आठवड्यातले चार ते पाच दिवस तरी मजुरी केली पाहिजे आणि त्याच्यानंतरच त्याला ते रेशन मिळालं पाहिजे. असं काय हाजरी बुक जसं रोजगार हमी योजनेमध्ये ह्या स्कीम अशा पद्धतीच्या होत्या.
मी मी बोलतोय.
तर
हे बघा कसं आहे माहिती आहे का, मला आतापर्यंत पन्नास एक शेतकऱ्यांनी हा प्रश्न बसत पण मांडलेला आहे की बुवा हे जे फुक स्वस्तात धान्य मिळतं त्यामुळं प्रॉब्लेम वाढलेला आहे. मी थोडा असहमत आहे या विषयाशी. याचं कारण तुम्हाला सांगतो की आपले प्रत्येकाचे रिलेशन सोसायटीमध्ये जर आपण असे निगेटिव्हली बिल्ड करू लागलो की शेतकरी आणि शेतमजूर या दोघांचे इंटरेस्ट कॉन्फ्लिक्टिंग इंटरेस्ट, पेशंट आणि डॉक्टर याचे कॉन्फ्लिक्टिंग इंटरेस्ट, वकील आणि ज्याचे दुखणं आहे जो करतो त्याचे कॉन्फ्लिक्टिंग इंटरेस्ट, अशा प्रकारची जी रिलेशनशिप आपल्याकडे बिल्ड होत झाली त्यातली ही एक रिलेशनशिप आहे की सगळ्या शेतकऱ्यांनी शेतमजुराच्या नावानं ओरडायचं. आता मी तुम्हाला सांगतो, एका बाईला आपण किती रोज देतो. एका बाईला आपण जनरली दोनशे रुपये रोज देतो. मागच्या वर्षी मी माझ्या शेतावर अडीचशे केला, खूप लोकांना राग आला. दोनशे रुपयात काय होतं? आणि मी जेव्हा त्या बायकांबरोबर स्वतः काम केलं, it is very tough. मी जे वारंवार बोलायले की ऑनेस्टी बिल्ड केली पाहिजे. मला उद्या समजा जर दहा किलो धान्य फ्री मिळालं किंवा स्वस्तात मिळालं, अजून काही मला घरकुल स्वस्तात मिळालं, हे मिळालं, हे तर सरकार देणार. त्यांची परिस्थिती सुद्धा त्यांची परिस्थिती सुद्धा शेतमजुरांची खूप वाईट आहे, तिथेही आत्महत्या आहे. हे जर मला मिळालं असेल, त्याच्यानंतर जर मला कोणी रोजंदारीनं बोलवत असेल तर तिथं मी ऑनेस्टली काम केलं पाहिजे. हा मेंटॅलिटी बिल्ड करण्याचा विषय आहे. मी पुन्हा पहिलेपासून काय म्हणतो, हा मेंटॅलिटीचा विषय आहे. मला सांगा, आज तुम्हाला समजा मी जर दहा किलो धान्य दिलं, तुम्ही काम बंद करणार का? तुम्ही कामाला जाणार नाही? असा कोणता मोठा आपण वस्तू द्यायलो त्याला की त्यांना सगळं त्याचे उपजीविकेचे बाकी साधनं बंद करावे. विषय काय चाललाय की मूळ शेतकरी काम करत नाही, स्वतः मजुरावर डिपेंड झालेला आहे. आणि दुसरा विषय काय आहे की मजुरांना आपण जे देतो ते सुद्धा खूप तुटपुंज आहे, ते खूपच तुटपुंज आहे. आता मी माझ्याकडे काय केलं सांगतो, मी माझ्याकडे थोडा बदल केला. मी त्यांना काय सांगितलं की हार्वेस्टिंग मध्ये जे मला काय प्रॉफिट होईल त्यातला काही शेअर मी तुम्हाला द्यायला सुरुवात केली. मी सुरू केलं. खूप लोक मला येऊन बोलले, साहेब असं लाडवून ठेवू नका वगैरे वगैरे. ही जे निगेटिव्ह बिटची, मी तुम्ही एका टीम मध्ये, तुम्ही शेतमालक आहे, मी शेतमजूर आहे, माझे तुमचे इंटरेस्ट अपोजिट आहेत, आपण दोघं मिळून काहीतरी रिझल्ट आणायचा आहे आणि मी तुमचा द्वेष करतो तुम्ही माझा द्वेष करतो, काम होणार आहे का?
नाही होणार. सगळ्या शेतकऱ्यांचं हेच म्हणणं आहे की बाबा फुकट द्यायला त्याच्यामुळे लोक येणार. तर मान्य आहे ना, ते खरं आहे, पण आपण जी मेंटॅलिटी चेंज केली ना, तुम्हाला सांगतो आज कुठल्याही खेड्यात गेल्यानंतर मी तुम्हाला सांगतो इगो किती वाढलेले आहेत. हा एक प्रॉब्लेम आहे राजा इगोंचा लोकांच्या, म्हणजे इतके तुफान इगो झालेले आहेत आपल्या लोकांचे की थोडं काही बोलणं की त्यांच्या काही बायकांना खुरपत होत. खुरपताना एका बाईला मी एवढंच म्हणलं की मावशी जरा खुरपा ना, तुम्ही वरवरच काढायला पुन्हा ते झाड वाढेल ना, नीट खुरपा राव, हे काय प्रकार आहे. याच्यावर त्या बाईनं खुरपं घेतलं, बाजूला फेकलं, आगाऊ बोलायचं नाही म्हणले साहेब, हा राहू दे तुमचं सांभाळायचे, लय बघितलं तुम्ही, आणि निघून गेली. मी तिला म्हणलं अहो मावशी मला तसं म्हणायचं होतं, बोलायला वेळ नाही आपल्याला म्हणे. हे माझे, मी अतिशयोक्ती करून सांगत नाही, you can confirm with my other workers. I was deadly shocked. त्यानंतर पाती, पाती म्हणजे एक एक लाईन धरून खुरपत जातात, त्याला पात म्हणतात. एका पातीवर एक पोरगी खुरपत पुढे गेलेली होती आणि मागं गवत तसंच होतं. म्हणाली कुणाची पात आहे, असं खुरपतात का, हे काय चाललंय तुमचं? मी आता प्रशासनात राहिलेलो त्याच्यामुळे बोललो. सुरुवातीची घटना, चौदा बायका खुरपायला होत्या, चौदा जणींनी खुरपं टाकले आणि म्हणले साहेब बोलायचं नाही, म्हणलं आम्ही चाललो, निघून गेले. मी मिन्नत केली नाही थांबा असं करू नका, कारण मला दिसायला नाही पुढे काय होणार. What a ego. आता मी कोणालाही बोलल, मी एखाद्या सिनियर ऑफिसरला बोलल, मंत्र्याला बोलल, माझी मजुरांना बोलायची हिंमत नाही. आणि ते काम सोडतात, तुम्ही काहीच करू शकत नाही, you are utterly helpless. पण याच्यात तुम्हाला सांगतो सोल्युशन काय आहे, तुम्हाला सांगतो याच्यात सोल्युशन मी पुन्हा पुन्हा सांगतो, लॉंग टर्म सोल्युशन आहे. कदाचित युटोपियन वाटेल लोकांना, मनोराज्यमय वाटेल की बाबा काहीतरी सांगायला आहे, पण तुम्हाला सांगतो की जिथं गेलं तिथलं खाल्ल्यानंतर तिथलं काम निष्ठेनं त्या माणसाला फायदा होईल असं करणं ही जी बेसिक प्रवृत्ती आहे, that is missing. हा प्रॉब्लेम. म्हणजे मला काय वाटणार की उद्या मालकाचं नुकसान झालं, बरं झालं चालेल असंच पाहिजे. आणि तुम्हाला काय वाटणार, फारच माजलंय, कामच करत नाही, कितीला आले, अकराला आले. म्हणजे हे अशा रिलेशनशिपवर प्रोजेक्ट कसा डेव्हलप होणार आहे? म्हणजे लेबर मॅनेजमेंटच्या विरुद्ध दोघांच्या मारामाऱ्या चालू आणि प्रोजेक्ट कसा काय डेव्हलप होणार? आणि मी तुम्हाला सांगतो, विश्वास ठेवा, मी असे शेतकरी बघितले साहेब की लाईटच्या खांब्याला बैल बांधले, पाऊस आला म्हणून गेले घरी, दोन दोन दिवस आले, मी शेतात होतो, मी जाऊन चारा टाकला. आपले महाभाग काही काय असे झालेले, म्हणजे कोणाला एका वर्गाला दोष देते, ओव्हरऑल मानसिकतेचं डिग्रेडेशन मी म्हणतो. मी तुम्हाला सांगतो की फक्त तुम्ही खेड्यातल्या लोकांना बोला जाऊन की मॅग्नेशियम सल्फेट टाकावं का कसं काय करावं, तुमच्या जवळून उठून निघून जाते. नांगरणीला कसं करावं, रोटावेटर मारावं का मोगडा मारावं, काय करावं, कोणी तुम्हाला बोलणार नाही. तुम्ही फक्त बोला यावेळेस इलेक्शनमध्ये काय होणार आहे, मग बघा पाच पन्नास शंभर लोक जमतात आणि मग कोण चूक कोण बरोबर. What sort of society we are creating and we all have created. Media असेल, आम्ही असतो, पॉलिटिशियन्स असेल, आपण अशी सोसायटी क्रिएट केलेली आहे की जिचं ॲप्टिट्यूड आपण बदलून टाकलेलं आहे. ते डिस्कस नाही करणार की भुईमुगाला कोणचं खत टाकावं, हा अच्छा अच्छा असले फालतू विषय चर्चा पण करायची नाही, ते हे पण डिस्कस नाही करणार, पण दोष द्यायचा म्हणलं की मग सुरू करतात. ते आपला प्रॉब्लेम आहे.
सर, एक दुसरा क्वेश्चन होता की आपण म्हटलात की सरकारचं फक्त इन्फ्रास्ट्रक्चर तयार करणं कर्तव्य आहे. सरकारचं फक्त इन्फ्रास्ट्रक्चर तयार करणं, that is that is the duty of the सरकार असं आपण म्हटलं.
कर्तव्य नाही, मी करायला पाहिजे असं म्हणलं तुम्ही. मी ड्युटी म्हणलेलं नाही, मी करायला पाहिजे अशी माझी इच्छा सांगितली.
पण ठीक आहे, जे असं त्यांनी त्याचे करायला पाहिजे, आपण फक्त अपेक्षा करतोय. तर असं एक क्वेश्चन माझा असा आहे की सध्या पशुखाद्य, रासायनिक खते, शेतीची यंत्रे, अवजारे, बी बियाणे विकणाऱ्या ज्या कंपन्या आहेत ह्या कंपन्यावर सरकारचा अंकुश कमी होतोय का आणि त्याची मक्तेदारी वाढली आहे का आणि त्याच्यामुळं सर्वसामान्य शेतकऱ्यावर त्यांच्या जीवनावर परिणाम होतोय का आणि त्याच्यावर पर्याय काय आहे?
मी तुम्हाला सांगतो की क्वालिटी कंट्रोल डिपार्टमेंट नावाचं एक ॲग्रिकल्चर विभागाचं एक डिपार्टमेंट असतं, ते बऱ्यापैकी चांगलं क्वालिटी कंट्रोलचं काम करतं. ठीक आहे. आता मी जेव्हा क्वालिटी कंट्रोलचा विषय घेत असेल तर मी जे तुम्हाला सांगितलं की मी बघितलं की काही खत कंपन्यांचे मी जेव्हा रेट्स केल्या तेव्हा मला आढळलं की एकदम बोगस खत ते विकत होते, आम्ही कारवाई केल्या. अशा कारवाई रुटीनली चालू असतात.